नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण दिवसभरामध्ये प्रसिद्ध करण्यात आले महत्त्वाचे शासन निर्णय या संदर्भात दररोज माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. तर याच्यामध्ये आपण आतापर्यंत पाहणार आहोत की 1 तारखेपासून ते 3 तारखेपर्यंत जे महत्त्वाचे GR प्रसिद्ध करण्यात आले या संदर्भात आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर याच्यामध्ये जो महत्त्वाचा GR आहे तर याच्यामध्ये राज्य वेतन सुधारणा समिती 2017च्या अहवालखंड 2 मधील सुधारित वेतन श्रेणी महाराष्ट्र राज्य भारत स्काउट गाईड आणि गाईड्स स्काउट्स आणि गाईड्स मुंबई संस्थेतील लघुलेखक संवर्गातील पदांना मंजुरी देण्यात आलेली आहे. तर याच्या संदर्भातला हा GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. याचबरोबर दुसरा महत्त्वाचा GR पाहू शकता की मराठी भाषा धोरणातील शिफारसींच्या अंमलबजावणीबाबत हा नवीन GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर याच्यामध्ये मराठी भाषेचे या ठिकाणी पाहू शकता की यामध्ये मराठी भाषा धोरणातील शिफारशींच्या अंमलबजावणीबाबत हे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे सर्व शासकीय किंवा सर्वच कार्यालयामध्ये मराठी भाषेचा वापर होणार आहे. सर्व ज्या वेबसाईट आहेत त्या ठिकाणी देखील मराठी भाषेचा वापर केला जाणार आहे. तर अशा ठिकाणी लक्षात घ्या की मराठी भाषेच्या धोरणाच्या जिल्हा स्तरावरील अंमलबजावणीचे काम जिल्हास्तरीय मराठी भाषा समितीकडे सोपवण्यात येईल. आणि त्यानंतर पाहू शकता की कार्यालयामध्ये मूळ प्रस्ताव, सर्व पत्रव्यवहार, टिपण्या, आदेश, संदेशवहन मराठीतच असतील व कार्यालयीन स्तरावरील सर्व प्रकारची सादरीकरणे संकेतस्थळे मराठीतच असणार आहेत, अशी विविध सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर अशा प्रकारचा हा महत्त्वाचा GR आहे. मराठी राजभाषा आहे तर याच्या धोरणातील शिफारसींच्या अंमलबजावणीबाबतचा GR 3 february रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविका आहे तर यांच्यासाठी महत्त्वाची बातमी. तर अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहनपर भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबतचा GR नुकताच प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर याच्यामध्ये पाहू शकता की जानेवारी 2025 या महिन्याचे मानधन व प्रोत्साहनपर भत्ता अदा करण्यासाठी येथे विवरणपत्र देण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे एकूण कोटीमध्ये हा निधी वितरित करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारचा हा महत्त्वाचा GR देखील प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. महत्त्वाचे GR आणि खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.